श्रीकृष्ण तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित श्री सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसाद वाटप डॉक्टर अश्विन वळसंकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
श्रीकृष्ण तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सालाबादप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावर्षी सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसाद वाटप कैलासवासी डॉक्टर शिरीष वळसंकर यांचे चिरंजीव डॉक्टर अश्विन वळसंकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर अश्विन वळसंकर यांचा शाल श्रीफळ देऊन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या महाप्रसादाचा लाभ वळसंकर हॉस्पिटल, गंगामाई हॉस्पिटल तसंच सोलापूर कॅन्सर हॉस्पिटल येथील रुग्णांच्या नातेवाईकांनी तसंच गणेश भक्तांनी घेतला. ही सेवा श्रीकृष्ण तरुण मंडळ गेली 12 वर्षे देत आहे. यावेळी उत्सवाध्यक्ष मोहित गायकवाड, सचिव विजय दौलताबाद, खजिनदार विनोद केत, सल्लागार सूर्यकांत गायकवाड, अंजनप्पा जंगडेकर, कार्याध्यक्ष विशाल जाधव, राजू गायकवाड, भारत जाधव, ऋषिकेश जाधव, स्नेहल गायकवाड, रोहित गायकवाड, सूरज घोडके, रितेश जाधव, प्रसाद मोटे, सागर गायकवाड, अनिकेत चव्हाण, ओंकार जाधव तसंच मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि गणेश भक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.